नमस्कार. सूर्य आग ओकतोय. माणसांची तसेच पशु पक्षी प्राण्यांची सगळ्यांची कायली कायली होते. माणूस स्वतःच्या हातान पाणी घेऊ शकतो, पिऊ शकतो, पण पक्ष्यांना कुठून आपण ठेवल्याशिवाय त्यांना ते पाणी मिळत नाही. त्यासाठी आम्ही भरपूर म्हणजे नेहमीच पाणी आणि अन्न त्यांना वरती ठेवतो टेरेसवर. आज मी हे नवीन मडकं आणलं. पहिलं मडकं होतं ते असं पसरट होतं, त्याच्यामुळं पाण्याचं बाष्पीभवन व्हायचं. हे थोडंसं तोंड असं आवळ आहे, त्यामुळं तेवढं गतीन बाष्पीभवन होणार नाही. राष्ट्रसंत चंद्रप्रभू यांचं म्हणणं आहे की तुम्हाला दुसरं काही दानधर्म करता आला नाही तर तुम्ही थोडेसे दाणे, मुठभर दाणे आणि पाण्याचं एक माठ भरून ठेवलात त्यांच्यासाठी, तेवढं पुण्य तुमच्यासाठी भरपूर होईल. दाणे खाऊन ते जेव्हा आकाशात उडतात पशु पक्षी, त्यावेळेला ते तुमच्यासाठी आशीर्वाद परत घेऊन येतात. पाणी पिऊन जेव्हा ते तृप्त होतात त्यावेळेला ते आशीर्वाद देतात तुम्हाला की मला तृप्त केलं, पाणी पाजून तृप्त केलं, ह्याचं पण भलं कर. ह्या दृष्टीन मी त्या दृष्टीनं आणि एक मानवतावादी भूतदयेच्या दृष्टिकोनातून हे मी आज मडकं आणलं आहे. ह्याच्या आधी पण होती, पण हे आता जरा मोठं आणि प्रशस्त मोठंच आणलं आहे. ते आता मी ठेवतो आहे. त्याच्यासाठी हे त्याच्या खाली ठेवायला कडा आहे, तर ते ठेवतोय मी वरती. दादा लगेच त्यांना समजलं, लगेच आले ते पाणी प्यायला. दुपारी जेवण झालं की हे भांडं भरून आम्ही काही जे घरात जे बनतं, भात भाजी आमटी सगळं भरून ठेवतो. ते संध्याकाळपर्यंत संपून जातं. आज संपलेलं आहे आत्ताच.
प्रत्येकानं आपल्या घरात एवढं मोठं नाही तरी छोटं तरी भांडं पाणी भरून ठेवावा आणि पशुपक्ष्यांचे आशीर्वाद घ्या, ही विनंती. धन्यवाद.